दिवसाची सुरुवात. हो मॅडम, आज आहे Promise Day. Promise वगैरे नंतर घेऊ आपण. सगळी आपली मंडळी. दादा आला जोगेश्वरीवरनं आज भरपूर दिवसांनी. विराजभाई आला नूडल घेऊन. क्या क्या चाल है तेरी, वा क्या चाल है. उधर ही रखना. सुंदर तुझी चाल गोरी. हा, राहून देतो, ठेव. बाय विराज, बाय. है ना. दादा कधी मंचुरियन भेल आपल्यासमोर. दादा आले व्हेज मंचुरियन घ्यायला. ओके, चला प्रॉमिस नंतर घेऊ आपण. हा, सुरुवात करू या सगळ्यांनी. आजचा दिवस सुरुवात. आपली मंचुरियन फ्रँकी, मंचुरियन फ्रँकी आपल्या स्टॉलवरची मेस फेमस. बघा बघा, वरतून अमूल चीज, पूर्ण स्लाइस, एक क्यूब पूर्ण ना, ना कट ना छट.
हो.
लवकर तुम्ही पण व्हिजिट करा. हे दादा दोघं जण आलेत फ्रँकी खायला.
आमची चव आणि क्वालिटी हाच प्रॉमिस आहे आपल्या कस्टमरला.
हा, आपली चव आणि त्यांचं प्रेम असं मिळून आपलं श्री फूड चव आणि प्रेम यांचे सुरेख संगम आहे ना. आपली चव आणि गिऱ्हाईकांचं आपल्यावरचं प्रेम ह्याची टॅगलाईन आपण ठेवली आहे. श्री फूड चव आणि प्रेम यांचे सुरेख संगम. हे फ्रँकी. आणि आजीचा नातू पण आलाय. आजीचा नातू लांब आहे. हा, आजीचा नातू पण आलाय बघा, काय डोंबिवलीवरून <laughs> आहे. चला तर आजच्या दिवसाची सुरुवात. आजीचा नातू आलेला आहे आपल्याकडे.
Rupees 20 received on PhonePe.
दीदी आले मंचुरियन खायला. सानूचा लाईव्ह कॉल. आणि सानू नावाच्या मैत्रिणी, सानू चीज फ्रँकी आणि सानू सानू चीज खाते ना म्हणून सानू सानू सानिकाच्याच नावाने डिश मागतात आहे ना. सानू फ्रँकी बहीण आहे. चल आता हे बघा, सानू चीज फ्रँकी. सानू चीज जाते म्हणून सानूच्या नावाने मंचुरियन, सानूच्या नावाने चीज. <laughs> चला मंचुरियन चीज फ्रँकी. बघा आपले आता पदार्थ पण कस्टमरच्या नावाने ओळखायला लागले ना.
हो.
सानू देख, तुझ्या नावाने Sanu cheese frankie, Sanu cheese Manchurian, Sanu mix frankie, Sanu Sanu Sanu.
Rupees 125 received on PhonePe.
चलो Sanu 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 Manchurian तयार. मंचुरियन फ्रँकी बनवते पुन्हा एकदा cheese frankie, cheese Manchurian frankie, Manchurian frankie. त्यानंतर हे बघ आपली गुजरातची customer दाखव.
कसं आहे? अरे वा, thank you, thank you, thank you.
हे बघा खास गुजरातवरची गुजराती कस्टमर आहे ना.
अच्छा लगा ना? मस्त. Thank you.
गुजरातवरून ना मंचुरियन आवडले तिला. <laughs> गुजरातची कस्टमर आपली आज चिमुकळी, खास मंचुरियन आवडले तिला ना. चला आपलं आले चीज फ्रँकी. आणि पुन्हा मंचुरियन फ्रँकी. आजीचा नातू चालला पेमेंट करून.
आजी पडले.
आजी पडली आहे बिचारा, आजींना लवकर बरं वाटून द्या ना.
आणले घरी.
चला दादा मंचुरियन खाता. दादा मंचुरियन, मंचुरियन तयार, मंचुरियन तयार. हा तिने प्रॉमिस काय केलं माहिती आहे?
हे सांग माधुरी, आमची चव आणि तुमचं प्रेम आम्ही सदैव देण्याचं प्रॉमिस करतोय. बघा, हे आमचं प्रॉमिस आहे आजचं, खास तुमच्यासाठी आहे ना. आमच्या पदार्थांची चव आणि तुमच्या लोकांचं सगळ्यांचं प्रेम, हेच आमचं चव आणि प्रेम यांचं सुरेख संगम म्हणून श्री फूड्स. बरोबर ना दीक्षित? एकदम परफेक्ट टॅगलाईन आहे आमची. आणि ह्याच दिवशी तुम्ही आलात, बघा आमचा प्रॉमिस कायम राहील. आमची चव कमी होणार नाही, तुमचं प्रेम कमी नको होऊन दे. <laughs> चला या मग, श्री फूड चव आणि प्रेम यांचं सुरेख संगम, Kalachowki तयार. आणि आज आपल्याकडे खास कस्टमर आले गुजरातवरून. गुजरातवरून छोटी आली आहे ना, तिने मंचुरियन खाल्ले, भरपूर आवडलं तिला. मस्त आहे ना? हां चला दादा, आवडलं ना तुम्हाला पण आवडलं ना? एक number. Thank you, thank you. चला बघा छोटी, <laughs> चालेल, नाही नाही, चलो, thank you for coming. Kalachowki स्वागत तुमचं. तयार दादा खातो मंचुरियन, बारका खातो मंचुरियन. ए बारका इकडे बघ माझ्याकडे. हा गोड आहे, स्माईल आहे ना, छोट्याची गोड स्माईल. दादा खातो मंचुरियन. मंचुरियन तयार. हे बघा ताई आल्यात मंचुरियन खायला. आमचा मेवना आलाय दाबेली खायला. मेवण्याने दाबेली खाल्ली आणि चालला. काय माधुरी, ताई आल्यात मंचुरियन खायला. बघा सगळे जनरेशन येतात ना आपल्याकडे. आणि ही जानू मानू माधुरीने केली आहे मंचुरियन फ्रँकी. मंचुरियन फ्रँकी दिदी आले मंचुरियन फ्रँकी घ्यायला. ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो जिकडे आहे ना, असं कधीतरी दिवस यावा आणि ॲम्ब्युलन्सचा आवाज नसावा. दिदी आले मंचुरियन खायला. बनवली noodles Frankie, noodles Frankie, noodles Frankie. आणि हे बघ आले ही सगळी. तू पण गुजरातवरून आली आहे? <laughs> आमच्या गुजरातला दाबेली चांगली भेटते बोलली आहे ना, आमच्या महाराष्ट्रात पण भेटते.
आमच्या गुजरातवरूनच आलेली आहे.
हा हो, ते तर बरोबर आहे. आमच्या महाराष्ट्राचा वडापाव आहे आणि गुजरातची दाबेली आहे. पण आपण सध्या दाबेली सुरुवातीपासून विकतोय, आपली सुरुवातच दाबेलीपासून आहे.
कमी आहे.
चल तुम्ही आलात, स्वागत तुमचं.
ती पहिली दिली ती तिखट होती हा.
बघा आदली बदली करू नका, नाही तर व्हायचे वांदे. <laughs> हा खाऊन बोला कसं. <laughs> हे चिली मंचुरियन तयार. दादा आल्या चिली मंचुरियन खायला. आपल्या माधुरीने लावल्यात फ्रँकी. दादा आल्या फ्रँकी घ्यायला. चला तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करा Kalachowki श्री फूड. आणि मॅडम चीज तयार करतात हे बघा, अमूल चीज क्यूब. या सगळ्या फ्रँकी चीजच्या आहेत. तर आता माधुरी फ्रँकीवर करते दाबेली तयार. दाबेली दादा आल्या दाबेली घ्यायला. ओके हो दीक्षित, चीज टाक लवकर. माधुरी बनवते चीज फ्रँकी. तुम्हाला पण खायचं असेल तर व्हिजिट करा Kalachowki श्री फूड्स. आणि आपल्या चॅनलला Subscribe करणाऱ्याला खास डिस्काउंट आहे ना, स्पेशल डिस्काउंट. आत्ताच आपल्या श्री फूड Kalachowki चॅनलला आपल्या Subscribe करा लवकर. सपोर्टिंग मराठी माणूस, तुमचा आशीर्वाद. मंचुरियन चीज फ्रँकी सगळं काय ते इथेच. लवकर या Kalachowki visit. Manchurian cheese Frankie, Manchurian cheese Frankie dabeli.
आज ना उद्या यायचं आहे तर आजच या, आहे ना. Kalachowki श्री फूड्स. नक्की चॅनलला Subscribe करा. तुमचा एक Subscribe आम्हाला एक आशीर्वाद, बरोबर ना? काय चुकीचं नाही ना बोलत? हा हा, आमच्या मालकीन बाईंना आवडलं पाहिजे ना. त्याला करतील आज ना उद्या Subscribe करतील. उद्या करायचं तर आजच कराय ना. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ बघा. आमच्या चॅनलला Subscribe करा. Manchurian cheese, Manchurian cheese, Manchurian cheese, cheese cheese cheese, सगळं चीज.
लास्ट आहे.
ओके, बघा हाच तो लोगो असेल आपला श्री फूड्स. या चॅनलला Subscribe करा, है ना. मंचुरियन चीज फ्रँकी दादा खाते, दादा खाते ग्रेव्ही मंचुरियन, मंचुरियन तयार. जरी म्हणाले दाबेली, बघा आपले गोल पाव आणि गोल दाबेली आहे ना.
हो, आणि
दीदी आले चुनाभट्टीवरून. बारकीला इथलेच मंचुरियन आवडतात, दुसरीकडे कुठं खात नाही, आहे ना.
पहिले इथेच राहायला होत्या ताई.
इकडेच राहायला होत्या, आता गेले चुनाभट्टीला, आहे ना.
हो.
चला आला, धन्यवाद. आणि आपल्या दाबेली, गोल दाबेली परत आलेले आहेत. तुम्ही पण या, व्हिजिट करा. Thank you आल्याबद्दल. <laughs> चिली मंचुरियन, वाव सुपर. बघा गरमागरम चिली मंचुरियन. दादा आला चिली मंचुरियन खायला. हा दादा खातोय दाबेली.